जगातील सर्वात मोठ्या सैन्यात अचानक मोठा सर्जिकल स्ट्राईक. गेल्या 3 वर्षात चीनच्या लष्करातील 23हून अधिक जनरल आणि ॲडमिरल हटवले गेले. काही तर अचानक गायब झाले. शी जिनपिंग यांनी स्वतः नेमलेले सर्वात विश्वासू जनरल ZhangYouxia यांनाही काढून टाकण्यात आलं. ही केवळ भ्रष्टाचार विरोधी कारवाई आहे का, की सत्तेच्या शिखरावर बसवलेल्या राष्ट्राध्यक्षांना आपल्याच लोकांकडून धोका वाटू लागलाय? मग खरा प्रश्न असा आहे की चीनच्या सैन्यात बंडखोरीची भीती आहे का, की शी जिनपिंग यांना सत्ता पालटाची धास्ती वाटते? आजच्या या व्हिडिओत उलगडणार आहोत या लष्करी सर्जिकल स्ट्राईक मागचं खरं राजकारण आणि याचा चीनच्या ताकदीवर होणारा परिणाम. नमस्कार, मी Vihang Thakur. 2023च्या सुरुवातीला चीनकडे विविध थिएटर कमांड आणि विशेष दलाचे किमान 30 वरिष्ठ जनरल आणि ॲडमिरल होते. हे अधिकारी लष्कर, नौदल, हवाई दल आणि क्षेपणास्त्र दलाच्या महत्त्वाच्या पदांवर कार्यरत होते. मात्र आज न्यूयॉर्क टाइम्सच्या वृत्तानुसार फक्त 7 वरिष्ठ अधिकारीच प्रत्यक्ष सक्रिय असल्याचं दिसून येतात. म्हणजे शी जिनपिंग यांनी 23 जनरलना हटवले. त्यातील काही अधिकारी अचानक सार्वजनिक जीवनातून गायबच झाले आहेत. अनेक वरिष्ठ कमांडर्स आता अधिकृत कार्यक्रमात, परेडमध्ये किंवा सरकारी बैठकींमध्ये दिसत नाहीत. आधुनिक चीनच्या इतिहासात इतक्या मोठ्या प्रमाणावर सैन्याच्या सर्वोच्च नेतृत्वात झालेली उलथापालथ याआधी कधीच पाहायला मिळाली नव्हती. चीनी लष्करातील या मोठ्या सर्जिकल स्ट्राईकमुळे सैन्याच्या उच्च पातळीवर नेतृत्वाची मोठी पोकळी निर्माण झाली आहे. अमेरिकन गुप्तचर संस्थांच्या मते शी जिनपिंग आता अधिक संशयी झाले आहेत. सत्तेच्या शिखरावर असताना जवळचेच लोक धोका ठरू शकतात अशी भीती वाढते आणि इथे तेच घडताना दिसतंय. 2016मध्ये शी जिनपिंग यांनी चीनची संपूर्ण लष्करी रचना बदलली. 7 लष्करी विभाग रद्द करून 5 थिएटर कमांड तयार केल्या. लष्कर, नौदल, हवाई दल आणि क्षेपणास्त्र दल एकत्र काम करतील. युद्धकाळात एक कमांड एक जबाबदारी हे तत्व लागू करण्यात आलं. आता थिएटर कमांडमधील वरिष्ठ अधिकाऱ्यांवर सर्वाधिक कारवाई झाली आहे. 2022मध्ये शी जिनपिंग यांनी केंद्रीय लष्करी आयोगात 6 जनरल नेमले. आज त्यापैकी 5 जनरल हटवले गेलेत. गेल्या महिन्यात उपाध्यक्ष ZhangYouxia आणि सर्वोच्च कमांडर जनरल लिऊ झेनली यांना एकाच वेळी हटवण्यात आलं. विशेष म्हणजे ZhangYouxia यांनीच 2023मध्ये शी जिनपिंग यांना तिसऱ्यांदा अध्यक्षपद मिळवून देण्यात मोठी भूमिका बजावली होती. ZhangYouxia यांच्यावर CMC मध्ये गटबाजी केल्याचा आरोप आहे.
तज्ज्ञांच्या मते ते खूप शक्तिशाली झाले होते आणि चीनसारख्या सत्ता केंद्रित व्यवस्थेत खूप शक्तिशाली जनरल हे राष्ट्राध्यक्षांसाठी धोका ठरतात. म्हणूनच विश्वासू जनरल सुद्धा एका झटक्यात बाहेर फेकले गेले. ही मोहीम केवळ लष्करापुरती मर्यादित नाही. RocketForce, नौदल, हवाई दल जवळपास सर्व शाखांमध्ये वरिष्ठ अधिकारी हटवले गेले. ईस्टर्न थिएटरचा नवा कमांडर नेमून काही महिन्यातच परिस्थिती बदलली. चीनी सैन्याच्या अधिकृत वृत्तपत्राने सैनिकांना शी जिनपिंग यांच्या निर्णयामागे उभं राहण्याचं आवाहन केलंय. जर्मन राजकीय अभ्यासक मार्सेल डिसर्स म्हणतात, तानाशाही व्यवस्थांमध्ये शासकांना सर्वात मोठा धोका बाहेरून नाही तर आपल्या जवळच्या लोकांकडून असतो. CIAचे माजी विश्लेषक जॉन कल्वर म्हणतात, शी जिनपिंग यांचा संशय हा त्यांची कमजोरी नसून सत्तेत टिकून राहण्याचं शस्त्र आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावर वरिष्ठ नेतृत्व हटवल्यामुळे लष्करातील निर्णय प्रक्रिया मंदावण्याची शक्यता आहे. विविध दलांमधील समन्वय बिघडू शकतं आणि प्रत्यक्ष युद्धसज्जतेवरही थेट परिणाम होऊ शकतो. अनुभवी कमांडर्स अचानक हटवल्याने मैदानी पातळीवर संभ्रम निर्माण होण्याची भीती व्यक्त केली जाते. दुसरीकडे शी जिनपिंग यांचा दावा आहे की या स्वच्छता मोहिमेमुळे सैन्यातील अंतर्गत गटबाजी संपेल, निष्ठा आणि शिस्त अधिक कडक होईल आणि थेट नियंत्रण प्रस्थापित होईल. त्यांच्या मते ही कारवाई चीनच्या सैन्याला दीर्घकालीन अधिक एकसंध आणि आज्ञाधारक आणि प्रभावी बनवेल. पण प्रश्न एकच आहे, ही सैनिकी सफाई चीनच्या ताकदीसाठी आहे की शी जिनपिंग यांच्या सत्तेच्या सुरक्षेसाठी? स्वतः नेमलेले विश्वासू जनरल काढून टाकणे हे नेतृत्वातील ताकद दर्शवत नाही, तर व्यवस्थेतील भीती आणि अविश्वास दाखवतं. अनुभवी कमांडर्स हटवल्यामुळे चीनच्या सैन्याची निर्णय क्षमता, समन्वय आणि युद्धसज्जता कमकुवत होण्याची शक्यता अधिक आहे. सत्ता टिकवण्यासाठी लष्करात भीतीचं वातावरण निर्माण करणं दीर्घकाळात देशासाठी घातक ठरू शकतं, कारण भयावर उभं असलेलं सैन्य मजबूत नसतं, ते अस्थिर असतं. तर शी जिनपिंग यांची ही लष्करातील स्वच्छता मोहीम चीनला अधिक सुरक्षित करते की आतून कमकुवत करते? कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
हे KayChalalay?